क्या बात है, वा. येस. महोत्सवाचा हा खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे आणि मी पांडेजींचं मनापासून कौतुक करेन, कारण वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे किंवा ही सगळीकडे जी ओरड होते, आत्ता जर 14 तारखेपासून सुरू असलेल्या या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये तब्बल 15.5 लाखाहून अधिक पुस्तकांची विक्री झालेली आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार अजून 25 लाख पुस्तकं ही विकली जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीनं इथं असणाऱ्या गर्दीमधली तरुणाईची जर संख्या बघितली तर पुन्हा एक अत्यंत आशादायक, अत्यंत दिलासादायक असं चित्र आहे. फार मोठ्या संख्येनं तरुणाई या पुस्तक प्रदर्शनात आहे आणि या सुंदर उपक्रमासाठी मी सगळ्या आयोजकांचं मनापासून कौतुक करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आवर्जून या पुस्तक प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि जी वाचन संस्कृती कमी होत चालली, आपण काय म्हणतो, वाचाल तर वाचाल, पण इतक्या मोठ्या संख्येनं वाचक अजूनही आहेत, हे नक्कीच सगळ्या लेखकांचं, प्रकाशकांचा हुरूप वाढवणारं हे चित्र आहे आणि हे चित्र समोर आणल्याबद्दल पुणे पुस्तक प्रदर्शनाच्या सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. जय शिवराय.